नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये घरी बसल्या अर्ज करण्यासाठी नारी शक्ती दूत ॲप राज्य सरकारच्या माध्यमातून लॉन्च करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा ॲप कशा पद्धतीने असणार आहे, कुठे तुम्हाला हा ॲप मिळणार आहे याबद्दलची माहिती जाणून घ्या. गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर नारी शक्ती दूत ॲप म्हणून सर्च करा. सर्च केल्यानंतर हा ॲप तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी मी दाखवत आहे पहा, या ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. आता हा ॲप ओपन झालेला दिसेल मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा. आता तुम्हाला या ॲपमध्ये लॉग इन करावं लागणार आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली काही टर्म आणि कंडिशन दिलेले आहे त्या चौकोन डब्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर स्वीकारा यावरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करा. आता लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एरर दाखवला जात आहे, कारण या ॲपमध्ये अजून काही दुरुस्ती आहेत. 1 ते 2 तासामध्ये पूर्णपणे तुम्हाला घरी बसल्या या ॲपच्या माध्यमातून अर्ज करता येणार आहे. याबद्दलची पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येईल. घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीनं अर्ज करावा याबद्दलचा पूर्ण माहितीचा व्हिडिओ नक्की येईल.